मुलींच्या भविष्याची चिंता मिटली, सरकारनं आणल्या या जबरदस्त योजना. तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. सरकार आपल्या देशातील वेगवेगळ्या घटकांचा विचार करून नेहमीच योजना आणत असतात आणि यामध्ये मुली किंवा महिला या नेहमीच केंद्रस्थानी असतात. मुलींना त्यांच्या आयुष्यात चांगली कामगिरी करता यावी, चांगलं शिक्षण घेता यावं, तसेच भविष्यात त्यांना कोणतीही आर्थिक समस्या येऊ नये, त्यासाठी नव्या सरकारनं लेक लाडकी योजना मुलींसाठी सुरू केलेली आहे. महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी योजना ही अत्यंत लोकप्रिय योजना आहे. 2023 ते 2024 या वर्षात ही योजना सुरू करण्यात आली आहे. अनेक मुलींना उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असते, परंतु आर्थिकदृष्ट्या त्यांना परवडणारं नसल्यानं अनेक मुलींना त्यांचं शिक्षण सोडावं लागतं. परंतु आता लेक लाडकी योजनेअंतर्गत जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत ठराविक आर्थिक मदत करते. मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत जवळपास 1,01,000 रुपये तुमच्याकडे जमा होतील. ही रक्कम सरकार टप्प्याटप्प्यानं देते.